ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अत्यंत जवळच्या पण कदाचित नेहमी विचार न केल्या जाणाऱ्या नात्याबद्दल बोलणार आहोत.
ईश्वरासोबतच्या मैत्रीचं नातं.
बरोबर.
ईश्वरासोबत मैत्री.
आणि यासाठी आपण श्रीमाताजींच्या ईश्वर खरा मित्र यातील काही निवडक विचारांचा आधार घेणार आहोत.
आपला उद्देश आहे की ही संकल्पना, ईश्वर म्हणजे फक्त एक शक्ती नाही, तर तो व्यक्तीचा सर्वोत्तम मित्र कसा असू शकतो हे जरा सखोलपणे समजून घेणं.
नक्की. या मैत्रीच्या कल्पनेचाच वेध घेऊया.
तर मग सुरुवात करूया एका मूलभूत विचाराने. श्रीमाताजी म्हणतात की ईश्वर असा मित्र आहे ज्याच्यासमोर आपण आपलं सगळं काही, म्हणजे अगदी मनातल्या खोलवरच्या गोष्टीही उघड करू शकतो.
हम्म, पण इतका संपूर्ण विश्वास आणि मोकळेपणा कसा शक्य होतो? म्हणजे सामान्य मैत्रीतही हे इतकं सोपं नसतं, नाही का?
बरोबर आहे. याचं एक महत्वाचं कारण श्रीमाताजींच्या विचारांमध्ये असं दिसतं की ईश्वर हा केवळ सहानुभूतीचा नाही, तर खऱ्या निरपेक्ष करुणेचा उगम आहे.
अच्छा, करुणेचा उगम.
म्हणजे बघा, मानवी नात्यांमध्ये अपेक्षा असतात, गैरसमज होतात, मर्यादा येतात, पण ईश्वर तो करुणेचा स्रोत असल्यामुळे कोणत्याही पूर्वग्रहांशिवाय किंवा अटींशिवाय आपल्याला स्वीकारतो.
हम्म.
तो आपल्याला आपल्या चुकांसकट आणि चांगुलपणासकट, म्हणजे अगदी पूर्णपणे जाणतो. म्हणूनच त्याच्यासमोर पूर्णपणे मोकळं होण्याची एक सुरक्षितता वाटते.
म्हणजे ही करुणाच त्या विश्वासाचा पाया आहे.
अच्छा.
आणि याच संदर्भात मग क्षमाशीलतेचा मुद्दा येतो, बरोबर?
अगदी.
श्रीमाताजी म्हणतात की जर चुका पुन्हा केल्या नाहीत तर त्या माफ करण्याची शक्ती ईश्वराकडे आहे. हे कसं कसं काम करतं आणि याचा खऱ्या साक्षात्काराकडे नेणाऱ्या मार्गाशी काय संबंध आहे?
यातील एक रोचक भाग असा आहे की ही क्षमाशीलता म्हणजे केवळ चुकांवर पांघरूण घालणं नाहीये. श्रीमाताजींच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ही एक शुद्ध करणारी प्रक्रिया आहे.
शुद्ध करणारी.
हो. जेव्हा आपण प्रामाणिकपणे चूक मान्य करतो आणि ती पुन्हा न करण्याचा निश्चय करतो, तेव्हा ईश्वर केवळ क्षमा करत नाही, तर त्या चुकीमुळे आलेला जो काही नकारात्मक प्रभाव असतो किंवा अडथळा असतो तो दूर करतो.
अच्छा.
आणि यामुळेच आध्यात्मिक प्रगतीचा किंवा ज्याला आपण खरा साक्षात्कार म्हणू त्याचा मार्ग मोकळा होतो. क्षमा म्हणजे फक्त भूतकाळापासून सुटका नाही, तर भविष्यासाठी एक नवी सकारात्मक दिशा मिळवणं आहे.
हे खूपच आश्वासक वाटतंय. पण केवळ क्षमा नाही, मार्गदर्शनाचा पण उल्लेख आहे. ईश्वर सर्वज्ञ आहे, म्हणजे तो सगळं जाणतो आणि त्यावर उपायही करू शकतो, असं म्हटलं आहे.
हे सर्वज्ञ असणं हे काही जणांना थोडं भीतीदायक किंवा खूपच अमूर्त वाटू शकतं. याबद्दल काही अजून स्पष्टता आहे का त्यांच्या विचारांमध्ये?
आहे ना. सर्वज्ञ म्हणजे केवळ माहिती असणं नाही, तर परिस्थितीची संपूर्ण सखोल समज असणं. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार ईश्वर आपल्या मर्यादा, आपल्या क्षमता आणि आपल्या मार्गातले खरे अडथळे जाणतो, अनेकदा आपल्यापेक्षाही जास्त.
आपल्यापेक्षाही जास्त.
हो, त्यामुळे त्याचं मार्गदर्शन हे असं वरवरचं नसतं, तर ते अगदी आपल्या गरजेनुसार, आपल्या क्षमतेनुसार असतं. तो फक्त समस्या जाणत नाही, तर त्यातून बाहेर पडण्याचा योग्य मार्गही दाखवतो.
बरं.
त्यामुळे ही सर्वज्ञता भीतीदायक नाहीये, उलट एका अत्यंत जाणकार आणि प्रेमळ मार्गदर्शकाकडून मिळणाऱ्या मदतीसारखी येते.
आणि यामुळेच मग व्यक्ती अपयशी होऊ नये, डगमगू नये आणि आपल्या ध्येयापर्यंत सरळ चालत राहावं यासाठी ईश्वराचं सहाय्य मिळतं असं म्हणता येईल का?
अगदी बरोबर. हा अगदी एका खऱ्या मित्राचा आधार वाटतो, जो आपल्याला पडू देत नाही.
हम्म.
आणि हे सहाय्य केवळ मोठ्या संकटांपुरतं मर्यादित नाहीये. श्रीमाताजी जोर देऊन सांगतात की ईश्वर चांगल्या आणि वाईट दोन्ही काळात आपला साथी असतो.
दोन्ही काळात?
हो, मानवी मैत्री अनेकदा परिस्थितीनुसार बदलते, पण ही दैवी मैत्री ती सातत्यपूर्ण असते. आपल्या अगदी छोट्या छोट्या आनंदांमध्ये आणि रोजच्या संघर्षांमध्येही त्याची सोबत जाणवू शकते, जर आपण त्या दृष्टीने पाहिलं तर.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की केवळ ईश्वरच व्यक्तीला खऱ्या अर्थाने जाणू शकतो आणि बरे करू शकतो. याचा नेमका अर्थ काय? बरे करणे म्हणजे शारीरिक की मानसिक की अजून काही?
इथे बरे करणे याचा अर्थ खूप व्यापक आहे. म्हणजे यात शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्तरावरची जखम भरून काढणं हे सगळंच अभिप्रेत आहे.
अच्छा, म्हणजे चौफेर.
हो, श्रीमाताजींच्या विचारांनुसार जगात इतर कोणीही आपल्याला इतक्या समग्रपणे, इतक्या मुळापासून समजू शकत नाही. माणसं आपल्या वागण्यावरून, बोलण्यावरून अंदाज बांधू शकतात, नाही का?
बरोबर.
पण ईश्वर आपल्या अस्तित्वाच्या मुळाशी असलेल्या गरजा, आपली खरी दुःख आणि क्षमता ओळखतो. त्यामुळे तोच खऱ्या अर्थाने आपल्या आतल्या जखमांवर फुंकर घालू शकतो, आपल्याला भावनिक आणि मानसिकदृष्ट्या पुन्हा संतुलित करू शकतो.
हे सगळं ऐकून एक गोष्ट तर स्पष्ट होतीये की ही मैत्री खूप सक्रिय आहे, नुसती संकल्पना नाही.
अगदी.
आणि शेवटचा मुद्दा याच सक्रियतेवर भर देतो. जेव्हा आपण अगदी प्रामाणिकपणे हाक मारतो तेव्हा तो प्रतिसाद देतो. ही प्रामाणिक हाक म्हणजे नक्की काय?
आणि प्रतिसाद तो कसा मिळतो?
प्रामाणिक हाक म्हणजे केवळ शब्दांची प्रार्थना नाही, तर आपल्या अंतःकरणातून आलेली तीव्र इच्छा किंवा गरज. जेव्हा आपण अहंकाराशिवाय पूर्ण श्रद्धेने आणि अगदी निरागसपणे मदतीसाठी किंवा मार्गदर्शनासाठी ईश्वराला साद घालतो, तेव्हा प्रतिसाद मिळतोच, असं श्रीमाताजींचा प्रतिपादन आहे.
हम्म.
हा प्रतिसाद कदाचित थेट शब्दात नसेल, पण तो एखाद्या अंतर्ज्ञानाच्या रूपात येऊ शकतो किंवा परिस्थितीत अचानक झालेल्या सकारात्मक बदलाच्या रूपात किंवा अगदी योग्य वेळी मिळालेल्या मदतीच्या रूपातही येऊ शकतो.
अच्छा.
महत्वाचं आहे ते प्रामाणिक आवाहन आणि तो प्रतिसाद ओळखण्याची आपली संवेदनशीलता.
तर थोडक्यात श्री माताजींच्या या विचारांचा एकत्रित अर्थ असा लावायचा की ईश्वर ही केवळ एक दूरस्थ अमूर्त शक्ती नाही.
बरोबर.
तो एक असा खरा मित्र आहे जो आपल्याला जगातल्या इतर कोणाहीपेक्षा जास्त ओळखतो, आपल्या सुखदुःखात न डगमगता साथ देतो, आपल्या चुकांना जर त्यातून शिकलो तर क्षमा करून योग्य मार्गावर आणतो.
हम्म.
आणि जेव्हा आपण त्याला अगदी मनापासून बोलवतो तेव्हा तो मदतीसाठी, मार्गदर्शनासाठी आणि प्रेमासाठी सदैव तत्पर असतो. तो करुणा, ज्ञान आणि शाश्वत आधाराचा स्रोत आहे.
नक्कीच. हे विचार एका खूप वेगळ्याच पातळीवरच्या नात्याची ओळख करून देतात.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.